Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शिवसेना उबाठा गटाचे नवनियुक्त जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांना आज दिनांक 9 मे 2024 रोजी नाशिक पोलीस विभागाकडनं तडीपारीची नोटीस निघाल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ही तडीपारीची नोटीस निघाल्याने नाशिकमध्ये चांगल्या चर्चा रंगू लागल्या आहेत. सुधाकर बडगुजर यांना नाशिक पोलीस आयुक्ताच्या वतीने अंबड पोलीस ठाण्याचे अधिकारी त्यांच्या निवासस्थानी नोटीस बजावण्यासाठी गेले असता त्यांनी ही नोटीस स्वीकारली नाही. त्यांनी सांगितले की वरिष्ठांची चर्चा करून नोटीस स्वीकारेल. सुधाकर बडगुजर यांच्यावर मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता यांच्याशी असलेले संबंध तसेच वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सुधाकर बडगुजर यांना पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी जी नोटीस बजावली आहे ती त्यांच्यावर असलेल्या निवडणुकी संदर्भातील गुन्ह्यांच्या संदर्भात आहे. 2014 मधील निवडणुकीत त्यांच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यात त्यांना शिक्षा झाली होती. यापूर्वी महानगरपालिकेच्या निवडणुकीदरम्यान त्यांनी एका नगरसेवकाचे अपहरण केल्याचा देखील गुन्हा त्यांच्यावर दाखल आहे. म्हणून या तडीपारीच्या नोटिसीनंतर सुधाकर बडगुजर काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल जाधव, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.